नमस्कार, मी आसिया इनामदार. दैनिक मेट्रो सिटी वृत्तांतच्या बातमी सत्रात आपले स्वागत. जाणून घेऊया एक महत्वाची बातमी.
पिंपरी चिंचवड शहरातील वैद्यकीय सेवेत उल्लेखनीय कार्य करणाऱ्या डॉक्टर सायली प्रवीण बारसे यांना मेट्रो सिटी आयकॉन पुरस्कार शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले.
काय सांगाल ताई, आज आपल्याला मेट्रो सिटी आयकॉन पुरस्कार मिळाला, काय भावना आहे?
मला आज खूप आनंद झालेला आहे. शबनम मॅडमनी व त्यांच्या टीमनी मला मेट्रो सिटी आयकॉन अवॉर्ड दिलेला आहे, त्याबद्दल. खरं तर त्यांनी माझ्यावरती खूप मोठी जबाबदारी एक प्रकारे दिली आहे. मी एक डॉक्टर आहे. त्या त्या क्षेत्रामध्ये तर मी उत्तम काम करत आहेचच व मी एक शाळा चालवते. त्या शाळेच्या मग एक महिला गटात स्त्रीरत्न फाउंडेशनची मध्ये मी महिलांसाठी कामं करत असते. त्या एक प्रकारे माझ्याकडनं जितकं लोकांचं चांगलं होत असेल तितकं आम्ही करायचा प्रयत्न करतो. एवढंच नाही की इथून पुढे माझं हॉस्पिटल ओपन करायचं सुद्धा प्लॅन आहे. माझ्या आई हे सगळं करताना माझे आई वडील, माझे दादा यांनी माझा खूप साथ दिलेला आहे व त्यांचं स्वप्न आहे की इथून पुढे मी त्यांचं नाव खूप मोठं करीन. मी शबनम मॅडम व त्यांच्या टीमला खूप धन्यवाद देते व त्यांचे आभार मानते की त्यांनी मला हे अवॉर्ड दिला. धन्यवाद.
धन्यवाद.